आणि माझ्या आईनं काय दिलं माहिती आहे का? आईचा जीव ते आईचा जीव असतो व राहत नाही तिचा काही केल्यानं जीव तिला. तर नमस्कार सगळ्यांना. तर बघा कोण कोण पाहुणे आले. ह्या इथं मामा म्हणजेच आमच्या मामाचे साडू, मग मामाच. तर मामाचा मुलगा तरी इथून पळून गेला, व्हिडिओ काढायला लागल्यावर बसला होता मामा शेजारी, चांगल्या गप्पा मारत होता. ही आहे मोठी बहीण आमची, सगळ्यात मोठी बहीण आणि दाजी. तर आले होते ह्यांना भेटायला आणि आल्याच्या नंतर लय भारी वाटलं बरं का मला, म्हणजे मी शब्दात पण सांगू शकत नाही इतकं भारी वाटलं. माझं लग्न झाल्यापासून हे पहिल्यांदा घरी आले होते. म्हणजे जसं म्हणजे ह्यांचं आजारपणाचं जसं कळलं आहे ना यूट्यूबवरती, तसं म्हणजे सगळी फोन पण करतात आणि हळूहळू त्यांच्या सवडीनुसार बघायला पण येऊन जातात. तर तुम्ही पण सांगा त्यांना. आणि बघा आता बहीण आलती, मेहुणा बहीण म्हणजे दोघं पण आली होती. परत मामाचा मुलगा बारका छोटा, आणि व्हिडिओमध्ये काय त्याला दाखवलं नाही बरं का, कारण तो बसलाच नाही तर व्हिडिओ काढायला लागले कुठून गेला, म्हणून मी व्हिडिओ पण नाही काढला. बहिणीला आणि दाजींना आवडतं, पण त्याला नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला. आता गावाकडे असल्यावर वेगळी गोष्ट आहे, पण इथं नाही आला ते व्हिडिओमध्ये. तर हो का आता जेवणही झाली आणि आताच गेली सगळी. अजून हो का हातरुणं पण उचलली नाही तर जाग्यावरच पडल्या, सगळं सगळं जाग्यावर पडलंय.
नाही माझ्या नोट दुसरी आहे.
आणि आता माहीच्या पप्पांना पण बरं वाटतंय बरं का, म्हणजे मुतखड्याचं जे होतं ना त्याला पण थोडा आराम पडलाय आणि सगळ्यालाच आराम पडलाय, पण ती पण आहे तर घरी.
नाही ग. नाही 10-10 रुपये सर.
हो का इथं फळं बिळं आणले, तुम्हाला दाखवत्यात मी काय काय आणलंय खायला. लय आणलं होतं, माहीला केक ही आणलं होतं. आता जेवून गेली बघून. हो का भांडी बिंडी घासली आणि जेवायला केलं तर वांग्याची भाजी केली होती, चपाती भाकरी. आणि कारण की मला त्यांनी यायच्या टायमाला फोन केला, मी मग गडबडीने केला स्वयंपाक, वांग्याची भाजी चपाती. परत ह्यांनी फरसाण आणला होता आणि जाऊन, कारण की आणि परत चहा केला, चहा पण झाला. आता भांडी घासायच्यात. आता बघा लय आता राडा पडलाय घरात. <laughs> आल्यावर कुणी आल्यावर लय बरं वाटतं आणि गेल्यावर करमत नाही अजिबात, आहे ना हो? गेल्यावर अजिबात करमत नाही, आले तर लय भारी वाटतं, असं वाटतं जाऊच नाही त्यांनी. <laughs> पण आता त्यांचीच कामं असतात, त्यांना जावं लागतंय. गेली कपडे बदलली होती मी गावन, कारण माझा गावन आहे ना पिठानं स्वयंपाक करून लय खराब झाला होता, म्हणून ती बदलला, कारण गडबडीत मी मांडीवर काही घेतलंच नव्हतं. मला नको बाई असं ही करायला, मग बदलला. मग हो का दाखवते आता तुम्हाला मी. तर हो का माईचं पप्पा आता ह्यांना बरं वाटतंय बघा,
सर.
बरं वाटतंय आता. होय हो, बरं वाटतंय का आता?
हा, उभा राहायला यायला लागलंय चांगलं आता.
हां चांगलं आता.
हो का, इकडं तिकडं घरातल्या घरात फिरतोय आता.
आता काय एवढं टेन्शन नाही मला, कारण की आता डॉक्टरांनी पण म्हणजे सांगितलंय की म्हणजे हळूहळू हळू त्यांचं म्हणजे जी सूज आहे ना ती वसरायला लागली, त्यामुळे जास्त म्हणजे चांगलं वाटतंय त्यांना आता, एकदम म्हणजे भारी वाटतंय.
फिरतोय जरा या करतोय.
बघायला येते कोण नाही कोण, कोण नाही कोण, जसं ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला आहे ती ती बघायला येतात. कारण की ह्याच्या आधी आहे ना माझं कुठलं पण काय पण असो, मी कधी म्हणजे असं यूट्यूबवर टाकलेलंच नव्हतं. मी पहिल्यांदाच ही टाकलं होतं, त्यामुळं सगळ्यांना म्हणजे माहीत झालं की माझी काय खरी परिस्थिती आहे, काय नाही परिस्थिती, मी कुठल्या परिस्थितीतून जाते, कुठल्या संकटाला तोंड देत असते मी रोज. ती त्या दिवशी मी व्हिडिओ टाकलं होतं. माझ्या सगळ्या नातेवाईकांनी बघितलं की हिला काहीच करता येत नाही, त्यामुळे त्यांनासुद्धा लय वाईट वाटलं, लय म्हणजे लय वाईट वाटलं. सगळी माझी बहिणी भाऊ सगळीच म्हणतात दाजी लय चांगला आहे, तर लय म्हणजे लय चांगला आहेत. आणि खरंच सांगते मी, त्यांच्यासारखं म्हणजे कोणच नसेल एवढंही असं आमची काळजी घेणारं हे करणारं एवढं. म्हणजे तुम्ही तर बघताय व्हिडिओमधून, पण सगळ्यांनाच लय ही वाटलं म्हणून ज्यांना जसं होईल तसं येते ते ह्यांना भेटायला. तर बघा आता मी तुम्हाला दावते तुमच्या दाजींना खायला किती आणलंय.
नाही पाकिट आहे
हो का, अगं अगं निक्की निक्की, हो का, ही सफरचंद, ह्याच्यात बी सफरचंद, ह्याच्यात बी सफरचंद,
पाकिटात काय घेत नाही पाकिटात पैसे.
आणि ह्याच्यात पण केळी आहेत. आता ही बाजूला काढून ठेवावं लागतील.
नाही पाकिट हो उचल नको.
हो का,
नाही तर पैसे पन्नासची नोट नाही त्याच्यात.
ह्याच्यात पण केळी.
घेतली
<laughs> आता
थांब नको इच्छा चल तिकडं थांब, तुला संध्याकाळी आल्यावर.
त्यांना जास्त हीच करायची गरज नाही. आणि माझ्या आईनं काय दिलं माहिती आहे का, आईचा जीव ते आईचा जीव असतो व राहत नाही तिचा काही केल्यानं जीव. तिला मी नको म्हणत होते तरी बी तिनं हो का. आता मसाला आहे माझ्याकडे, बाई भरणी दाखव गं मसाल्याची. मसाला आहे माझ्याकडं, मी म्हणलं होतं तिला अगं मसाला आहे, आणि ही मसाला तिनेच दिलेला आहे मला. तर तिला मी म्हणते अगं मसाला अजून लय मोठा आहे, लय मोठा आहे. मला मध्ये उज्ज्वला ताईने पण पाठवलेला मसाला, ती पण होता माझ्याकडं. पण हो का तिने आता तिला म्हणलं हो पावशेर पण देऊ नको, पावशेरला लय कमी दे, तर हो का पावशेर मसाला दिलाय तिने एवढा. आणि आम्ही तिखट जास्त वापरत नाही कधीच भाजीला, आमची भाजी पहिल्यापासूनच तिखट नसते, अशी मंदाळणी असते. चला आता मी घरातलं काम करते सगळं. आणि आपल्या माहीला तांदूळ पण भेटलाय शाळेमध्ये, तांदूळ तर लईच भारी भेटलाय, खतरनाकच माही, लईच भारी तांदूळ भेटलाय हो का, लय मस्त तांदूळ भेटलाय. काय नाही खडा नाही खुडा नाही तांदळात.
पप्पा,
हो का, ती टोपलं घे इकडं, चल
आपण चला की रनिंग मध्ये पर्वती जाऊ.
टोपलं घे की.
नाही, पण काय घेऊ?
पप्पाचा पोटात दुखतंय रनिंग करायला, आणि इकडं ते
मला हे खायचे असते.
परत खा की घेऊन बाजूला साईडला, आणि इकडे टोपलं. अयो असेल की काय
आहे का त्याच्यात? बघ बरं.
त्या वाटीत आहे की,
का
ती ती
ही खायचंय वाटीत आहे की तिथं काढून ठेवलेला, ठीक आहे हो की तो.
वाटीत आहे की तो त्या तो तो तिथं हो गणित आहे.
धर.
कसल्या प्लेट यायच्या मला.
नवीन आणलेलं.
नवीन आणलं ते.
मला वेगळं वाटायला लागलं खायला.
वेगळं काय वाटायचं.
कसलं सुद्धा आज कोमलला बसाय टेकाय सुद्धा वेळ नाही, कामच आहे.
आता काय करावा? नाही बाय, लय उशीर बसले की तरी.
लय काम केलं आज बघा, लय वाईट वाटतंय, पण काय करायचं.
लय उशीर बसले, लय उशीर बसले.
तरी माझी मदत झाली बरं का थोडी, पण स्वयंपाकात नाही मदत झाली काय, एवढं जमत नाही ना.
स्वयंपाकात काय तुम्ही मदत करावं लागती होय तेव्हा.
आता बघा हे भांड्याचा थाळा पाडला या, आता तेवढी घासली की मग जरा आराम करल. आता गेले ती पाहुणे, आता 4:45 वाजल्या, आताशी गेले ती पाहुणे बघा.
4:45 वाजले. हो, काय वांग्याची भाजी केली होती.
आता वांग्याची भाजी आता संध्याकाळचं आमचं भाग आहे.
संध्याकाळी आता स्वयंपाकच करायचा नाही, भात करायचा थोडा. वांग्याची भाजी चांगली झाली का गं बाई? खाल्ली का तो?
तर माहीत तर आमच्या काय आता एवढ्यावरच आता गुरु, एवढ्यावरच गुरु आहे आमची माही आता.
नाही तर काय चाण्या चुन्यावरच आहे आमची. 2-4 दिवस झालं चाणा चुनाच आहे माहीला.
तर पाहुण्यांनी बघा आता इथं बघा पाटीत सफरचंद पाटी भरली या, आणि बघा केळी तर बघा, बघा केळी तर किती आहे बघा आता.
आणि ह्याच्यात हरभऱ्याची भाजी केली होती, सुक्का हरभरा केला, रसाच केला नाही भाजीला.
हो, आणि जेवण तर लय राहिलंय शिल्लक.
जेवण तर राहिलं शिल्लक.
मग असं करते का? मला सगळं नवीन प्लेट वाटत.
तर आता आवरावरीचं चाललंय आता त्यांचं, आवरून जरा विश्रांती घेतल्या मग.
घर आवरते की आता,
ते असं काम दिसलं की त्यांना कसं तरी होतंय.
घर आवरते की काय.
आता भांडी फिंडी जागच्या जागी ठेवली ती,
मग काय आता ठेवा तर लागणारच की.
सगळं जागच्या जागी.
खायला बाहेर बसती का इथंच बसती?
पाहुणे आल्यावर बरं वाटलं बघायला, पण ती गेल्यावर आम्हाला कसं तरी वाटायला लागलं आता.
लय भारी वाटलं, लय भारी वाटलं मला.
राहावा पण आता कसं आहे, प्रत्येकाला अडचण असती, राहिली नाही ती.
अडचणी असते. आली समाधान झालं मला
पण आली ती बघायला, समाधान झालं तेवढंच.
आल्यावर. तर चला आता एवढी भांडी घेते घासून बघा मी सगळी, मग झाडून काढते. तोवर माहीचं खाऊन होतं या.